अनैतिक संबंधाला अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून चारचाकी गाडी अंगावर घालून तरुणाचा क्रूरपणे खून करण्यात आला. ही घटना शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गालगत असलेल्या अयोध्या हॉटेलसमोर घडली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आहेत. या प्रकरणी नारायणगाव पोलिसांनी प्रियकर व प्रेयसी महिलेसह दोन जणांना अटक करून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. साबीर मोहम्मद शफी व्यापारी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार पणसुंबा पेठ जुन्नर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. आरोपी अभिजित सोनवणे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार डिंगोरे, तालुका जुन्नर व महिला जेबा इरफान फकीर, वय वर्ष बत्तीस, राहणार पणसुंबा पेठ जुन्नर खुनाच्या या प्रकरणी अटक केली आहे. मयत साबीर मोहम्मद शफी व्यापारी व जेबा इरफान फकीर हे दोघंही विवाहित असून जुन्नर या ठिकाणी एकमेकांच्या शेजारी राहण्यास आहेत. साबीर हा जेबा हिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. जेबा ही कांदळी वसाहतीत एका कंपनीत कामास होती. नोकरीनिमित्त ती रोज जुन्नर ते कांदळी ये जा करत असे. अभिजित सोनवणे हा तालुक्यात शेतजमीन मोजणीचं काम करतो. प्रवासादरम्यान जेबा व अभिजित यांची ओळख झाली. या माध्यमातून त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. ही माहिती शाबी मोहम्मद शफी व्यापारी याला माहिती होती. यावरून शाबीर व अभिजित यांच्यात वाद निर्माण झाला. रमजान सणासाठी गुरुवारी अभिजित हा जेबा हिच्या घरी आला होता. या वेळेतून या ठिकाणी का आलास असा जाब साबीर याने अभिजितला विचारला. यावरून पुन्हा त्यांच्यात वाद झाला होता. शुक्रवारी सकाळी जेबा ही कांदळी येथे जाण्यासाठी जुन्नर येथून बसने निघाली होती. साबीर याने तिचा पाठलाग सुरू केला. याबाबतची माहिती जेबा हिने मोबाईल कॉलवरून अभिजित सोनवणे याला दिली होती. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास साबीर हा पुणे नाशिक महामार्गालगत असलेल्या अयोध्या हॉटेल येथे उभा होता. दरम्यान अभिजित याने साबीर याच्या अंगावर मोटारगाडी घालून त्याला चिरडलं. या घटनेत साबीर याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी मोठा मुस्लिम जनसमुदाय नारायणगाव येथील पोलीस ठाण्यात जमा झाला होता. आरोपीला अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी केली. पोलिसांनी पिंपळवंडी येथून आरोपीला ताब्यात घेतलं. त्यानंतर महिलेला देखील ताब्यात घेतलं. या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून संगनमताने हा गुन्हा केला असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. याबाबतचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार हे करत आहेत. या घटनेमुळे जुन्नर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, नारायणगाव.